इंडिया न्यूज न्यूज लोकप्रिय तळिये दरडग्रस्त दलित कुटुंब अजूनही घरापासून वंचित दलित समाजाचे असल्यामुळेच आमच्यावर अन्याय होत आहे का अनिल गंगावणे लवकरात लवकर घर न मिळाल्यास राहत्या कंटेनर आत्महत्या करणार घरासाठी वारंवार मागणी करून देखील शासन दुर्लक्ष करत आहे बावीस जुलै दोन हजार एकवीस रोजी अतिवृष्टीमुळे रायगड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात महापूर आला होता जिल्ह्यातील महाड तालुक्यात मोठ्या प्रमाणात पूर परिस्थिती निर्माण झाली होती तर, तर येथे दरड कोसळून चौऱ्याऐंशी जणांना आपला प्राण देखील त्यावेळी गमवावा लागला शासनाने सर्व जबाबदारी हाती घेत दरडग्रस्तांना आर्थिक मदत व पुनर्वसन म्हणून घरांची पूर्तता केली परंतु अद्यापही काही कुटुंबांना शासनाकडून घर मिळाले नाहीत उलट ज्यांना राहण्यासाठी घरांची गरज नाही त्यांना शासनाने घरं दिली व खरंच ज्यांना घरांची गरज आहे त्यांना मात्र घरापासून वंचित ठेवण्यात आलंय तळीये दरडीमध्ये अनिल गंगावणे यांना आपला एक पाय देखील गमवावा लागला आहे असे असतानाच शासनाने त्यांना राहण्यासाठी कंटेनरची व्यवस्था केली होती परंतु त्या कंटेनरला मोठमोठ्याले भगदाड पडले असून साप उंदीर घुशी किडे वारंवार घरात येत असल्यामुळे कुटुंबामध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे शासनाकडे सतत मागणी करून देखील शासन आम्हाला घर देत नसून आमच्याकडे दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप गंगावणे कुटुंबियांनी केला आहे लवकरात लवकर शासनाने आम्हाला घर दिलं नाही तर आम्ही सर्व कुटुंब याच राहत्या कंटेनरमध्ये आत्महत्या करणार असल्याचे गंगावणे कुटुंबियांनी सांगितले आहे सिटी इंडिया न्यूजसाठी रायगडवरून प्रतिनिधी निलेश लोखंडे महाड माझं नाव अनिल सकाराम गंगावणे मी या बावीस जुलैमध्ये या घटनाच्या तलेगावामध्ये झाली त्याच्यामध्ये स्वतः मी सापडलेलो आणि शासनाने आम्हाला घरं नसताना त्यामुळे आम्हाला त्यांनी तात्पुरता निवारा दिलेला आणि आत्ता ज्यांना पक्की घरं त्यांना भेटले त्यांना ते राहायला गेले आणि मी एकटा मी माझी फॅमिली घेऊन या कंटेनरमध्ये राहतो आहे हे तुटलेले आहेत आणि त्याच्यामध्ये साप हुंदीर वगैरे हो रात्रीचे निघतात मग आम्ही करणार काय आता दलित समाजाचा आहे का बौरव समाज आहे त्यामुळे मग शासन माझ्यावर अन्याय करते का आता माझ्या लादचा पर्याय फक्त एकच आहे की चौघाने आम्ही आत्महत्या करायचं ठरवले कंटेनरमध्ये आम्ही आत्महत्या करणार आहे शासनात लवकरात लवकर दखल आपली घ्यावी आहे माझी